सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता ज्यांचं लग्न झालं नाहीये, अविवाहित मुलं मुली लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू शकतात हे सर्वांनाच माहिती आहे.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर. हां.
पण जे ज्यांचं लग्न झालंय आणि लग्नानंतर जसे की आपण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर म्हणतो किंवा दुसऱ्या कोणत्या व्यक्तीवर प्रेम झालं, तर मग विवाहित असताना पतीसोबत किंवा पत्नीकडून घटस्फोट न घेताही एखादा पुरुष किंवा स्त्री दुसऱ्या व्यक्तीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू शकते का?
हं, हं. बरोबर. हं, हं. आता ह्याच्याबद्दल चर्चा सोसायटीमध्ये, समाजामध्ये बरेच बरेचदा झालेली आहे आणि दोन हजार अठराला एक सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने पण त्याच्यामध्ये भरपूर मीडिया वगैरे त्यांनी झालेलं होतं. आता ह्यामध्ये कसं आहे की विवाहित जेव्हा असतात की तुम्ही ते विवाहाच्या बंधनामध्ये आलो की तुम्ही विवाहबाह्य संबंध करता, हा एक गुन्हा होता. त्याच्यामध्ये आता पहिलं भारतीय दंड संहिता होतं, आता कसं आहे भारतीय न्याय संहिता आलेली आहे. त्यामध्ये जेव्हा एक बायगामी म्हणून चारशे पंच्याण्णव चौऱ्याण्णवचा एक कलम होता, त्यामध्ये कसं आहे विवाहबाह्य संबंधाला परवानगी नव्हती. आता एखाद्याने केलं तर तो गुन्हा ठरला जायचा, चारशे सत्त्याण्णव अन्वये त्याला शिक्षा व्हायची. पण दोन हजार अठराला सर्व सर्व सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये असं आलं की ते बायगामीमध्ये आहे की त्या शिक्षा केलं नाही आहे. पण त्याच्यामध्ये एक कायम ठेवलेले आहे की तुम्हाला जर घटस्फोट घ्यायचा असेल त्याच्यासाठी जे कारण लागतात ते मुख्य कारणमध्ये ते येऊ शकतं.
अच्छा.
हां, तुम्हाला जर समजा एखाद्या वेळेस त्याचं ऑब्जेक्शन असेल की माझा पती किंवा माझी पत्नी विवाहबाह्य संबंध ठेवत आहे, तर त्याच्या विरुद्ध तुम्हाला घटस्फोट घेण्यासाठीचा जो कारण जे आहे मुख्य कारण लागू पडतं, त्याच्यासाठीचा जो गुन्हा होता दोन हजार अठरापर्यंत, अठराच्या नंतर तो गुन्हा रद्द झालेला आहे.
अच्छा.
आणि त्यामुळं आणि जेव्हा तुम्ही लिव्ह इन रिलेशनचं जेव्हा राहायचं असेल आणि तुम्ही जर लग्न केलेले असेल तर तो कॉन्ट्रॅक्टमध्ये येत नाही आहे.
ओके.
टर्म्स अँड कंडिशन काय सांगतात की तुम्ही अनमॅरिड असलं पाहिजे. जर तुम्ही विवाह कर विवाह बा असाल तर फक्त उत्तराखंड आणि मला माहीत असलेल्या ठिकाणी म्हणजे उत्तराखंड आणि राजस्थानमध्ये तिथं असं आहे, तुम्हाला जर समजा विवाहबाह्य जर समजा ठेवायचे असतील किंवा त्याचं लिव्ह इन रिलेशन राहायचं असेल, ठेवण्याचं नाही, लिव्ह इन रिलेशनमध्ये रा दुसऱ्यासोबत राहायचं असेल तर तुमच्या परिवाराची संमती घेणं गरजेचं आहे आणि ती संमती तुमच्या त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लागणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि त्या व्यतिरिक्त पण इतर राज्यामध्ये आणि सर्वसाधारण जर जनरल प्रिन्सिपल जर पाहिलं आपण लिव्ह अँड रिलेशनचे आणि तत्त्व जर पाहिलं तर ते कोणालाही परवानगी नाही आहे तशी.
अच्छा.
हां,
मग जर समजा एखादे विवाहित पुरुष किंवा स्त्री असेल आणि त्यांनी घटस्फोट दिला कायदेशीररित्या आणि त्यानंतर जर त्यांना एखाद्या व्यक्तीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचं असेल तर ते कायदेशीर?
बरोबर आहे. न हां, बरोबर. तो प्राप्त कायद्यानेच प्राप्त झालेले आहेत ना. तुमचं तुम्ही जे बंधनात आलं होतं ते बंधन तुम्ही संपवलेले आहेत. आणि जेव्हा तुम्ही घटस्फोट घेता कशासाठी की ह्याच्यासोबत किंवा त्याच्यासोबत माझं जमत नाही किंवा माझं संपलेले आहे सोबत, किंवा मी स्वतंत्र आता ह्यांच्यासोबत राहू शकत नाही, मग नंतर मला दुसऱ्या कोणासोबत तर राहायचं असेल म्हणून किंवा स्वतंत्र राहायचं असेल म्हणून. आता तुम्ही विवाहबाह्य विवाह विवाहाचे संबंध जेव्हा तुम्ही संपुष्टात आणत्या, त्याच्यावरती तुम्हाला कुठल्या कायद्याची बाधा आहे का? नाही आहे. कुठल्या अटीची बाधा आहे का? नाही आहे. त्यामुळे तुम्ही स्वतंत्र आहात की तुम्ही ते आता लिव्ह इन रिलेशनमध्ये राहायचं का व्यक्ती राहायचं, तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
अ, सर, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये तुम्ही मगाशी सांगितलं की एका धर्माचे एकत्र राहू शकतात, पण जर अ, वेगळे धर्म असतील, मग हिंदू मुस्लिम किंवा हिंदू शीख किंवा हिंदू ख्रिश्चन, असं जर वेगळ्या धर्माच्या मुला मुलींना लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचं असेल तर त्याचे काय तरतुदी आहेत?
हं. आता बरोबर आहे. हे हे कसं आहे, मुळामध्ये एक विषय असा आहे की हल्ली दोन हजार चोवीसच्याच एका केसमध्ये I think पूजा कुमारी काहीतरी केस आहे, अलाहाबाद हायकोर्टाचा काहीतरी निकाल आहे. त्या केसमध्ये असं झालं की एका महिलेने तिचा विवाह झाला होता, ते विवाह आणि तरी पण त्याने लिव्ह इन रिलेशनमध्ये राहण्यासाठी प्रोटेक्शनसाठी कोर्टामध्ये अर्ज केला होता. आणि पोलीसच्या चौकशीमध्ये असं आलेलं होतं की नंतर ती लग्न झालेली होती आणि तिला एक मूल होतं आणि हे कोर्टापासून लपवून ठेवून तिनं प्रोटेक्शन मागितलेला होता. आणि कोर्टाने सांगताना त्या न्यायाच्या निवाड्यामध्ये असं सांगितलं होतं की कुठल्याही नियमाचं हे सोसायटीमध्ये अराजकता निर्माण झाली पाहिजे असा हेतू नाही आहे. त्यामुळं आता हे हिंदू मुस्लिम जे वाद आहे की आता एक कुठल्या ते मुस्लिमचं हे चालू आहे ना जिहाद काहीतरी, हां लव्ह जिहाद, ते ह्याचा पण हे भाग नाही आहे. आता जेव्हा दोन जेव्हा लग्न करतात तेव्हा पण जर वेगवेगळ्या लग्न करत असेल तर ते स्पेसिफिक मॅरेज ॲक्ट लागू होतं. आता याच्यामध्ये कसं आहे की काही राज्यामध्ये जर वेगवेगळ्या धर्माचे असतील तर पहिल्यांदा धर्म परिवर्तन हे केल्याशिवाय त्यांना ते संमती भेटत नाही. आणि आपल्याकडे आजपर्यंत तरी आपल्या राज्यामध्ये एकाच धर्माचं अनुकरण आपण के करतो. आता धर्म परिवर्तन केल्याच्या नंतर ते करत असतील त्या त्यावेळेस ते नियम लागू होतील. द वेगवेगळं राहून जर करायचं असेल तर असं कुठलाही कायदा त्याला संमती देत नाही,
अच्छा, म्हणजे ते इलिगल आहे.
तो इलिगलच आहे. आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये जो बसत नाही ते वाईड आहे कॉन्ट्रॅक्ट. आणि तुम्ही जे केलं तरी ते कॉन्ट्रॅक्टमध्ये नसेल तर वाईड कॉन्ट्रॅक्ट आहे, तुम्ही करूनसुद्धा त्याचा फायदा होणार. तुम्ही ज्या उद्देशाने करताय तो उद्देश सार्थ होणार नाही आहे.